Hello friends, welcome to my channel. तर आजचा हा ब्लॉग आपला खूप छान असणार आहे. तर आम्ही आज चाललो आहोत सगळेजण पन्हाळा गडावरती. तर आम्ही पन्हाळ्याविषयी सर्व माहिती तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहे. चला तर मग जाऊया पन्हाळ्याच्या दिशेने. तर आम्ही इथं पोहोचलो आहोत आता पन्हाळा गडावरती आणि अशा प्रकारे तुम्हाला इथं पंधरा रुपयाचं तिकीट काढावं लागतं. ते प्रवासी करासाठी द्यावं लागतं. ते त्या तिकिटाच्या मागच्या बाजूला तुम्हाला अशी सगळी माहिती दिसते. एवढे पॉईंट तुम्ही पन्हाळा गडावरती पाहू शकता. तर इथे प प्रथम जे चौकात आपल्याला दिसतोय जो पुतळा, तो वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा गडावरून निसटून विशाळगडाच्या दिशेने जात असताना महाराजांच्या मागे लागलेल्या आदिलशाही सैन्याला घोडखिंडीत थोपवण्याचे काम वीर बाजीप्रभू आणि त्यांच्या मावळ्यांनी केले होते. बाजीप्रभू आणि त्यांच्या मावळ्यांच्या रक्ताने ही घोडखिंड पावन झालेली आहे. बाजीप्रभूंच्या शौर्याचे प्रतीक म्हणून पन्हाळा गडावरती हा पु हा पुतळा बसवण्यात आलेला आहे. हा पुतळा प्रख्यात शिल्पकार श्री रवींद्र मिस्त्री यांनी तयार केलेला आहे. तर आता आपण पुढचा पॉईंट बघायला जाऊया. तर त्याविषयी पण मी तुम्हाला माहिती या ब्लॉगमध्ये सांगणारच आहे. तर हा नेक्स्ट पॉईंट आहे तीन दरवाजा. तर इथं बोर्डवर तुम्हाला सगळी याची माहिती दिलेली आहे, त्याच्याबद्दल तुम्ही ही माहिती याच्यावरती वाचू शकता. हे फार पुरातन वास्तुशिल्प आहे. सर्व दगडी बांधकाम आहे इथे.
हा आहे तळमजला. दोन मजली इमारत आहे. खाली उतरून यावं लागतं. इथं आहे अंधार बाव. इथं अंधार बावडी आहे. ते खाली पाणी वगैरे साठवलं जातं. तर इथे खाली उतरून यावं लागतं, पायऱ्या उतरून याव्या लागतात खाली. इथे लहान मुलांसाठी वेगवेगळ्या राईड्स आहेत, जसं की छोटी रेलगाडी, घोडा, बस. यामधून छोट्या मुलांना राईड घेऊन आनंद घेऊ शकताय. छोटी मिनी बस आहे इथे फिर मुलांना खेळण्यासाठी. हे आहे उद्यान. हे उद्यानाची हिरवळ, हिरवागार परिसर आपण बघू शकता. अतिशय सुंदर असं आहे. पावसामुळे सगळीकडे हिरवळ दिसतीये आणि खूप छान असा परिसर दिसतोय. तर इथं आम्ही थोडंसं जेवण वगैरे केलं आणि छान या परिसराचा आनंद घेतलाय. आता पुढच्या पॉईंटला आपण जाणार आहोत, तर ते पॉईंटचं नाव आहे सज्जा कोठी. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, ही आहे सज्जा कोठी. तरी सज्जा कोठी पण दोन मजली इमारत आहे. इथे वरती पण तुम्हाला पायऱ्या वगैरे चढून जावं लागते. वरती पायऱ्या चढून गेल्यानंतर वरच्या मजल्यावरचा व्ह्यू तुम्हाला खूप छान बघता येतो. आता आम्ही वरती चढून आलो आहोत पायऱ्या. वरती चढून आल्यानंतर पाहू शकता तुम्ही, हा सज्जा कोठीचा आतला व्ह्यू आहे. हा खूप सुंदर असं वास्तुशिल्प आहे आणि इथून तुम्हाला पूर्ण पन्हाळा पन्हाळा गडावरचा सगळा निसर्गरम्य परिसर तुम्ही पाहू शकता. इथे खूप सुंदर असा निसर्गरम्य परिसर बघा, ह्या खिडकीतून पाहता येतोय आपल्याला. हा याच्या आतला व्ह्यू आहे सज्जा कोठीचा. संगमरवरीसारख्या सुंदर अशा भिंती आहेत बघा. इथून हा बाहेरचा व्ह्यू पाहता येतोय आपल्याला. समोर विशाळगड दिसतोय. एक मिनिट, एक वरच्या मजल्यावरचा सगळा व्ह्यू पाहून आता आम्ही खाली उतरत आहोत पुढच्या पॉईंटला जाण्यासाठी. तर सर्वजण आम्ही खाली आलो आहोत. तर आपण आता पुढच्या पॉईंटला जाणार आहोत. पुढच्या पॉईंटचं नाव आहे वाघ दरवाजा. इथे तुम्ही बोर्ड बघू शकता, त्याच्यावरती वाघ दरवाजाविषयी माहिती वगैरे दिलेली आहे. तर हा आहे वाघ दरवाजाचा परिसर.
डबल कुठल्या झालं होता वाघ वाघ.
इथूनच तुम्ही खाली तबक उद्यानला जाऊ शकता. वाघ दरवाजातनंच त्याचा रस्ता आहे. तर इथे तुम्हाला दहा रुपये तिकीट काढावं लागतं तबक उद्यान पाहण्यासाठी. तर आता आम्ही तिकीट काढून इथे तबक उद्यानमध्ये आलो आहोत. तर हा दिसतोय हा परिसर आहे तबक उद्यानचा. बघू शकताय आपण, अतिशय सुंदर असं हे तबक उद्यान आहे. तबकाच्या आकाराचं असल्यामुळे याला तबक उद्यान असं नाव. तबक उद्यानामध्ये तुम्हाला विविध शेकडो प्रकारची वनस्पती पाहायला मिळतील. त्यांची नावं वगैरे असे बोर्डवर तुम्हाला त्यांची सगळी माहिती दिलेली आढळते. पक्षी आहेत, विविध पक्ष्यांची माहिती इथे दिलेली आहे. सुंदर असा परिसर तुम्ही इथे पाहू शकता. खूप विस्तीर्ण असा परिसर आहे तबक उद्यानाचा. सगळीकडे हिरवळ दिसते आपल्याला. पावसाळ्यात तर हे वातावरण खूप छान दिसते. तर जाऊया आता आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे. तर आपल्या नेक्स्ट पॉईंटचं नाव आहे ambar khana. तिथे बोर्डवर तुम्ही माहिती पाहू शकता. अंबरखानाविषयी संपूर्ण शिलालेखावर त्याची माहिती दिलेली तुम्हाला दिसते. दगडी वास्तू आहे ही. विस्तीर्ण परिसर आहे याचा. ते पाण्याचे हौद दिसत आहेत आपल्याला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ते पाण्याचे हौद आहे तिथे. आणि अतिशय भव्य अशी वास्तू आहे ambar khana. हे व्हिडिओमध्ये दिसतं हे आपल्याला हे धान्य कोठार. तर इथे पूर्वी सैन्याला पुरेल असा धान्याचा साठा इथं केला जायचा या कोठडीमध्ये. हे स्मारक जे आहे ते हे मावळे वीर शिवा काशीद यांचं स्मारक आहे. शिवाजी महाराजांचे मावळे वीर शिवा काशीद यांचं हे स्मारक आहे. आपण बघू शकताय व्हिडिओमध्ये.
तर या व्हिडिओमध्ये मी जेवढे पॉईंट बघितले तेवढे मी तुम्हाला त्याची माहिती दिलेली आहे. तर आम्हाला उशीर झाल्यामुळे, अंधार पडल्यामुळं काही पॉईंट आम्हाला बघता आले नाहीत. तर तुम्हाला जर इथे भेट द्यायची असेल तर तुम्ही लवकरात ल दिवसा लवकर जा, म्हणजे तुम्हाला सगळे पॉईंट बघता येतील. कारण की अंधार पडल्यानंतर आपण इथे पॉईंट नाही बघू शकत. ही पाण्याची बावडी आहे, इथे पाण्याचा साठा केला जातो. आणि इथे आहे पन्हाळा गडाचा स्टॅच्यू. इथे एक सेल्फी घेतला आहे मी. तर कसा वाटला तुम्हाला आमचा पन्हाळा गड? तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.